सादिक चाचा यांनी आतापर्यंत वाचवले हजारो लोकांचे प्राण. अहिल्यानगरमधील सुपे गावातील सादिक चाचा सरकार ॲम्ब्युलन्सवाले यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील ॲम्ब्युलन्सच्या सहाय्याने हजारो लोकांचे आतापर्यंत वाचवले प्राण. सादिक चाचा या नावाने ओळख आहे. गेले पंधरा सोळा वर्षापासून यांचा ॲम्ब्युलन्सचा व्यवसाय आहे. त्यांनी रात्री बेरात्री पुन्हा रोडवर ॲक्सिडेंट झाल्यास येथील पेशंटला घेऊन जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात. आतापर्यंत या चाचा यांनी हजारो लोकांचे प्राण वाचविले. येथील निरामय हॉस्पिटलचे डॉक्टर या हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर विजय जगताप यांनी सादिक चाचा यांचे तोंड भरून कौतुक केले. आतापर्यंत चाचा यांनी ज्या लोकांचे प्राण वाचवले त्याबद्दल डॉक्टरांनी चाचाची माहिती दिली. सादिक मकबूल सय्यद चाचांनी कोरोनाच्या काळात सुद्धा भरपूर असे पेशंटचे प्राण वाचवले. तरी नगर जिल्ह्यातील सादिक चाचा यांचे कौतुक होत आहे. हा सर्व आढावा My T V Marathi चोवीस तास वृत्तवाहिनीचे रिपोर्टर रावसाहेब वरपे, अहिल्यानगर.
मी डॉक्टर विजय जगताप, संचालक, निरामय हॉस्पिटल, सुपा. सादिक भाई जे आपले सरकारी ॲम्ब्युलन्सवाले आहेत, अतिशय बऱ्याच वर्षापासून, मला वाटते साधारण एक दहा वर्षापासून आपल्याला रेग्युलरली सर्व्हिस करतायत. सुपा नगर किंवा नगर ते सुपा या रस्त्यावर जे काही ॲक्सिडेंट होतात, कुठलाही कुठूनही फोन त्यांना आला इमर्जन्सीमध्ये तर तात्काळ ते त्या ठिकाणी उपलब्ध होतात आणि तेथील जो जे कोणी पेशंट्स आहेत ॲक्सिडेंटचे त्यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. पेशंट सिरियस असो, नॉर्मल असो किंवा तिथे ॲक्सिडेंटमुळे त्याचा मृत्यू जरी झाला असेल तर सर्व प्रकारच्या पेशंटला ते पुढच्या उपचारासाठी ते हॉस्पिटलला आणतात. त्याच्यानंतर जे काही ॲक्सिडेंटने मृत्यू झालेले पेशंट आहेत त्यांची पुढची जी सुविधा आहे, पोलीस स्टेशनमधनं जे काही त्यांचे सोपस्कार करून पी एमपर्यंत त्या पेशंटचे सगळं ते करतात. त्याच्यानंतर त्यांचे नातेवाईक वगैरे आल्यानंतर त्यांना पुढची सर्व्हिस ते देतात. अतिशय उत्कृष्ट सेवा ते गेल्या कित्येक वर्षापासून देत आहेत आणि ह्या त्यांच्यामुळं बऱ्याचशा रुग्णांचे प्राण आतापर्यंत वाचलेले आहेत. अशीच सेवा ते पुढं करत राहतील अशी अपेक्षा आहे.
आपल्या हॉस्पिटलचं नाव काय डॉक्टर?
मी डॉक्टर विजय जगताप, निरामय हॉस्पिटल, सुपा.